महाराष्ट्र राज्यातील महिला तसेच मुलींचे आर्थिक पुनर्वसन करून महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतेच सन 2023-24च्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा केली आहे. याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे माजी गटनेते राजेंद्र घोरपडे यांनी आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ तालुका ग्रामीण भागातील महिलांना या योजनेचा जास्तीत जास्त लाभ मिळवून देण्यासाठी बदलापूर पश्चिम हेंद्रेपाडा येथील मातोश्री हॉलमध्ये एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच या योजनेची माहिती मुरबाड मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांची महत्त्वपूर्ण बैठक देखील आयोजित केली होती. यावेळी ग्रामीण भागातील उपस्थित महिलांना अर्जांचे वितरण करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ देखील करण्यात आला. सदरची महत्त्वपूर्ण योजना अंमलात आणून महिलांना दिलासा दिल्याबाबत आमदार किसन कथोरे यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांचे उपस्थित महिलांच्या वतीने आभार व्यक्त केले. याच निमित्ताने आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनातून गटनेते राजेंद्र घोरपडे आणि रुचिता घोरपडे यांनी आयोजित केलेल्या पाककला, कॉम्प्युटर प्रशिक्षण, फॅशन डिझायनर कोर्समध्ये भाग घेणाऱ्या महिलांना प्रशिक्षण क्षेत्रातील प्रमाणपत्राचे देखील वाटप करण्यात आले. गटनेते राजेंद्र घोरपडे आणि रुचिता घोरपडे यांनी आयोजित केलेल्या या विविध प्रशिक्षण कार्यक्रमात महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदविला असल्याचे दिसून आले.
या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी 28 तारखेला जे अर्थसंकल्प सादर केला, त्यामध्ये आमच्या महिलांसाठी एक चांगली योजना घोषित करून त्या योजनेचा खऱ्या अर्थाने शुभारंभ करावा यासाठी पहिल्यांदा मुरबाड मतदारसंघात आज आम्ही सुरुवात केलेली आहे. महिलांना येणाऱ्या त्यातल्या अडचणी, महिलांना काही त्रास होऊ नये यासाठी भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मुरबाड मतदारसंघात आज बैठकांचं आयोजन केलं आणि त्यामध्ये त्यांना सुटसुटीतपणे माहिती देण्याचा जो कार्यक्रम होता तो आज पार पाडला. बऱ्याच वेळेला काय होतंय, 1 तारखे 28 तारखेला योजना घोषित झाली आणि 1 तारखेपासून तलाठी, ग्रामसेवक यांच्याकडं लोकांचा, सेतूवाल्यांच्याकडं लाईन लागली आणि वाटेल तेवढे पैसे मागायला लागले आणि तो गैरसमज होऊ नये, लोकांना पैसे देण्याची गरज नाही, सुटसुटीतपणाने त्याच्यामध्ये सुधारणा केलेली आहे. आज पुन्हा दुसरा एक GR निघतो, त्याच्यामध्ये उत्पन्नाची अट ही सुद्धा रेशनिंग कार्ड पिवळं आणि केसरी या दोन कार्डांच्या वर त्याला लाभ त्या महिलेला दिला जाईल. 60 वर्षाची, 65 वर्षाची मागणी सुद्धा मान्य केलेली आहे, त्याचा सुद्धा आज GR येईल. आणि एक चांगल्या प्रकारची योजना ही मतदारसंघात राबवावी. राज्याच्या या योजनेचं खऱ्या अर्थाने मला मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, यांचं मनापासून सगळ्या महिलांच्या वतीने मी अभिनंदन करतो. एक चांगली योजना देऊन महिलांना दिलासा दिला, महिलांना स्वतःच्या हक्काचा मानधन मिळेल, हे सगळ्यात महत्त्वाचं.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.